हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. अतुल दिसतोय मागे बसलाय, काम चालू आहे त्याचं. आणि विहान झोपलाय. म्हणजे मी काम करत होते त्याला मम्मीकडे दिलं होतं त्याला खेळायला, खेळवायला सॉरी. तर खेळत खेळत झोपून गेला. म्हटलं तर झोपलाय तर झोपू दे, कारण सकाळी पण तो लवकर उठलाय, साडेसहाला उठलाय आज. म्हणजे माझ्या सियाचा टिफिन अजून झाला पण नव्हता तयार, म्हणजे तयारी चालू होती, टिफिनची गडबड चालू होती आणि त्यात तो उठून बसला. मग मम्मीनेच घेतलं होतं त्याला. मी टिफिन करायला मला वेळ मिळत नाही, मग त्याच वेळेला त्याला घेऊन बसायचं म्हटलं की मला पुढे उशीर होतो, मग त्यामुळे मम्मीने घेतलं होतं. मग तेव्हापासून जागा होता. मग आता अकरा साडे अकरा वाजलेत, मग त्या अकरा साडे अकरा वाजलेत आणि आता झोपून गेला तो दमून. आणि आता झाले माझं सगळं काम. सिया गेली स्कूलला आणि विहानसोबत मम्मी पण थोडासा आराम करते. तोपर्यंत आता माझं एक काम राहिले तेवढं करते. काय काम राहिले माझं? हां, रात्रीचा भात आहे तो गरम करायचा आहे. म्हणजे स्वयंपाक सगळा झाला आहे, मम्मीने भाजी केली, मी चपाती केली. आता फक्त हा जो भात आहे रात्री जास्त राहिला होता, मग तो आत्ता कसा झाला आहे, डिहायड्रेट झाला आहे. त्यामुळे आता मी जेवणार आहे, म्हटलं आत्ताच लगेच गरम करते आणि मग जेवते. तर आज ना संध्याकाळी पप्पा गावाला जाणार आहेत ट्रेननी. सो रात्री दहा वाजताची ट्रेन आहे त्यांची, त्यामुळे लवकर निघायला लागेल. आणि त्यासाठी मला काय करायचं आहे, लवकर स्वयंपाक करायचा आहे दुपारी, दुपारी म्हणजे संध्याकाळी चार पाच नंतर. विहान बघा बारा वाजता झोपून उठलाय आणि आता झोपेल की नाही याची शंका आहे, पण आता मी त्याला जेवायला देणार आहे. आणि मग विहान विहान बेबी काय करणार? जिजू करणार? आधी काय करणार आता? खाऊ खाणार. आणि खाऊ खाल्ल्यावर काय करणार तू? जिजू असं बोल, मम्मा मी खाऊ खाणार आणि मग मी जुजू करणार, बोल. <laughs> मी आधी खाऊ खाणार, मी खाऊ खाणार आणि नंतर जुजू करणार. हां, आणि आणि आता ती मोठी गाडी कसं म्हणतो तू, म्हण बघू. मोठी गाडी म्हण. इथे इथे बोलून दाखव ना. ए इकडे बघ, हां इकडे इकडे बघून बोलून दाखव, इथे बसून दाखव. ते विंडोत ना अंधार पडतोय. हां हां बोल. हां, बाहेर कशी गाडी आहे? कशी गाडी आहे बाहेर? कशी आहे? छोटी आहे मोठी कशी आहे? हा कशी गाडी आहे बोल ना, मोठी गाडी की छोटी? हा अजून एकदा क्लिअर बोल इकडे बघत. हां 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 व्यवस्थित. मच्छी गाडी, मोठी गाडी. हां मोठी म्हणाय शिकले बाळ, मोठी गाडी म्हणाय शिकले ना. दीदी कुठे आहे? दीदी दीदी कुठे आहे?
कुठे? स्कूलला. हां, स्कूल पण बोलते बघा बाळ कसे छान छान बोलायला शिकले. दीदी कुठे गेली आहे? हां भूर, दीदी कुठे गेली? इकडे बघ, इकडे बघून बोल. हे बघ, बघ ना, बोलत नाही. दीदी कुठे गेली? स्कूल. हां, स्कूल पण बोलायला शिकले बघा बाळ. हां चला आता आपण खाऊ खाऊया. चल. आणि खाऊ खाल्ल्यावर काय करणार बाळ? का बघी अर्ध बडबड. अरे दबक, अरे दबक. चला चल. तर हे बघा अतुलनी कसले भारी कॉफी बनवून आणली, कोल्ड कॉफी.
धर.
आणि अतुल ह्यातला मास्टर शेफ आहे. हे बघा कॉफी विथ आईस्क्रीम आहे बरं का.
हम्म.
येताना आईस्क्रीम आणलं होतं तर त्यांना आईस्क्रीमने पण गार्निश केले त्यांनी, छान आहे ना.
नाही, त्याला खाऊ दे. तू खाल्लीस का नाही कोण आणि आहे तुझं चोकोबार, तो खा.
तुझं आहे बेटा आतमध्ये फ्रीजमध्ये. हां ते बाळाचं खाऊ दे.
चला गाईज, आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला काय झालं. थांबा.
ए बाळ पित नसते ते.
थांब मुला मुला थांब.
विहान बघा. ए, ए, ए. अजून द्यायचं बेटा, थांब तुला द्यायचं द्यायचं थांबा. ए सिया सरक ना, पाणी उडते बाळाच्या अंगावर ग. कसं झालंय?
हा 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 धर मला धर. उठ उठ उठ.
चला आता झाली संध्याकाळ आणि मला लागायचं आहे पप्पांच्या टिफिनच्या तयारीला. म्हणजे पप्पा गावाला जाणार तुम्हाला सांगितलं ना. तर मम्मी आणि अतुल गेले शेतात, कारण आपल्या फार्म हाऊसचं काम पण चालू आहे, त्यामुळे तिथे पण जाणं गरजेचं आहे. सकाळी पप्पा गेले होते, मग ते आता रिटर्न आलेत आणि मम्मी आणि अतुल गेलेत, कारण संध्याकाळी सात वाजेपर्यंत कामगार असतात, मग ते थांबायला लागतं तिथं. आणि पप्पा आराम करायसाठी घरी आलेत आणि मम्मी आणि अतुल गेलेत. आणि विहानला आता मी मस्त खाऊ पिऊ घालून रेडी केले आणि उठल्या उठल्या मस्त थंड पाण्याने आधी आंघोळ घातली, मग त्याला पाणी वगैरे पाजून छान खाऊ पिऊ घालून आता मस्त पप्पांजवळ दिलाय. पप्पा आराम करत करत त्याला बघतील. आणि सिया तर झोपली आपली. आणि आता मी लागते पराठ्याच्या तयारीला. तर मम्मीने ना जाताना म्हणजे मी विहानला झोपवत होते तेव्हा ती बटाट्याचा कुकर लावून गेली आहे, त्यामुळे बटाटे तर शिजलेत. आता मी फटाफट पुढची तयारी करते. चला हे बघा बटाटे तर शिजलेत आपले, आता फटाफट पुढची तयारी करूया. विंडो उघडते म्हणजे जरा फ्रेश उजेड पडतोय. किचनचं काम झालं की आम्ही बंद करून जातो, कारण धूळ वगैरे येते त्यामुळे. तशी जाळी चालू असते, जाळी वगैरे बंद करून जातो. आता बघा आता इथं सगळं मसाला रेडी आहे. तर बघा इथं मसाला रेडी आहे, अद्रक, मिरची, लसूण, कोथिंबीर. आता हे आपण काय करणार, वाटून घेणार. तर आधी का वाटते, कारण लाईट वगैरे जायचे चान्सेस असतात, त्यामुळे म्हटलं आधी वाटून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. तर बघा आता आधी वाटून घेते. इथे आहे मिक्सर. असं तर वाटून घेते आधी मी फटाफट. तर बघा असं वाटून घेतले मी. थोडंसं पाणी टाकायला लागते कारण ते मिरच्या लवकर वाटत नाहीत ना, मग मग असं वाटून घेतले. आणि आता काय करते मी बटाटे सोलून घेते आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. आता हे बटाटे मी सोलून घेते. आता ना ह्याला मॅश करणार आधी. पीठ मळायची तयारी. आणि आम्हाला पीठ कसं झाकून ठेवावं लागतं बघा पिठाचा डबा, कारण इतक्या मुंग्या आहेत आमच्या इकडे, लाल माती असल्यामुळे खूप मुंग्या आहेत आणि त्यामुळे असं झाकून ठेवावं लागतं. मग कपडा बांधला ना तर मग कपड्याच्या आतमध्ये जात नाहीत. सो असं सगळं काहीतरी काहीतरी करावं लागतं जुगाड. आता मी काय करते फटाफट करून घेते. तर कमेंट आली होती की पराठ्याची रेसिपी दाखवा. आता मला जमते तसं मी दाखवते, कारण फोन पक म्हणजे कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे आणि ट्रायपॉडला लावलं तर ते क्लोजअप घ्यायला परत त्याला हँडल करावंच लागते, म्हणजे परत जवळ आणा, क्लोजअपच्या वेळी जवळ आणा, परत मागे न्या. तर त्यापेक्षा मी हातानेच करते. आणि कसं आहे आता पीठ मळते आणि मग तुम्हाला इन डिटेल सगळं सांगते. आणि थोडंसं समजून घ्या, कारण मला एखादं म्हणजे कसं दोन हाताची इथं गरज आहे, त्यामुळे पीठ मळल्यानंतर मी तुम्हाला नि निवांत सांगते. आणि तर दाखवते मी. आता बघा इकडे बटाटे मॅश मॅश केले, बटाटे मॅश केलेत आणि इकडे आता मी पीठ घेतले. आता आधी काय करणार, पीठ चाळून घेते. आणि मला कमेंट आली होती की तुम्ही म्हणजे आम्ही कसं पिठात मळून करतो ना, आणि काही जण स्टफिंग भरून करतात, तसंही ठीक आहे, दोन्ही प्रकारचे चांगलेच लागतात. पण त्यात प्रॉब्लेम काय होतो तुम्हाला सांगते. ज्यावेळेला आपण स्टफिंग भरून करतो ना तर त्यावेळेला आपला वेळ खूप जातो. म्हणजे वेळ म्हणजे कसा, ते स्टफिंग आधी रेडी करा, मग त्यानंतर त्याला थंड करा आणि थंड केल्यानंतर परत त्याचे गोळे करा आणि प्रत्येक गोळ्याला व्यवस्थित गोळा घ्या, मग त्याला प्लेन करा, थोडंसं असं होल करा, कारण ती स्टफिंग त्यामध्ये बसवायची असते म्हणून. आणि मग त्यामध्ये स्टफिंग भरा, परत ते क्लोज करा आणि व्यवस्थित गोल करा आणि मग ते लाटा. मग ह्यात हे खूप टाईम टेकिंग आहे आणि खूप वेळ जातो त्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आपण स्टफिंगने करतो त्यावेळेला काय होतं, स्टफिंग भरल्यानंतर ते प्रॉपरली असं कसं मिळून येत नाही. मग त्यामुळे आपण ज्यावेळेला लाटतो ना तर ते बाहेर जाण्याची शक्यता असते आणि मोस्टली बाहेर जातच, काही जणांचं जात नसेल, खूप चांगल्या प्रकारे ते करत असतील त्यामुळे. पण माझं कसं होतं की ज्यावेळेला आपण ज्यावेळेला मी स्टफिंग करते ना तर ते लाटताना बाहेर बाहेर जातं, मग ते पराठ्याचा आकार पण चेंज होतो आणि ते खूप म्हणजे त्याला परत हँडल करा, परत ते बाहेर गेल्यामुळं ते ओलावा त्याच्यामध्ये असतो स्टफिंगमध्ये, मग ते परत खाली पोलपट जे असतं आपलं त्याला लागतं आणि ते परत मेस होतं आणि ते परत पुसावं लागतं, सारखं सारखं पिठाने हे करावं लागतं, सुकवावं लागतं आपल्याला लाटायच्या वेळेला. मग ते खूप टाईम टेकिंग होते आणि खूप वेळ जातो. आणि दुसरी गोष्ट मग असं दोन गोष्टी आहेत, एक तर वेळ लागतो आणि दुसरी गोष्ट ते लाटताना बाहेर येतं. मग अशा दोन गोष्टी होतात. त्यामुळे आम्ही काय करतो, डायरेक्ट पिठामध्ये मळतो सगळं, सगळे म मसाले वगैरे सगळं पिठातच टाकतो. आता पीठ मी चाळून घेते ना, आता चाळून घेतल्यानंतर मी काय करणार, त्यामध्ये आता हे बटाटे टाकणार, त्यानंतर सगळे वरनं मसाले टाकणार. इथं आपला वाटलेला मसाला आहे तोही मी त्यात टाकणार आणि बाकीचे वरचे जे मसाले आहेत म्हणजे हळद म्हणा, नमक, ओवा, हिंग, ह्या सगळ्या गोष्टी मी वरून टाकणार आणि एकत्र पाण्याने मळून घेणार. आणि मळताना कसं आपलं बाइंडिंग चांगलं होतं, मग एकदम स्मूथ बाइंडिंग झाल्यामुळे लाटताना ते बाहेर येत नाही आणि त्यामुळे आपला पराठ्याचा आकार मस्त गोल राहतो. त्यामुळे म्हणजे आम्हाला असं वाटतं की हे पीठ मळलेलं बेटर आहे. आणि ह्यानी कसं होतं, टाईम पण आपला वाचतो, पटकन गोळा घ्या, लाटा आणि लगेच मोकळं असं आहे. म्हणजे परत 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 भरा, परत लाटा हे होत नाही ना, त्यामुळे आपण पिठात. मग आता हे बघा पीठ मळलं आहे मी, आणि आता हे स्टफिंग ह्यामध्ये टा सॉरी स्टफिंग नाही, स्टफिंग स्टफिंग बोलून सारखं तेच तोंडात. तर आता हे पीठ मळलं ना, तर आता मी काय करणार, हे बटाटे ह्यात टाकणार सगळे, हे जे मॅश केलेले बटाटे सगळे ह्यात टाकणार. आणि परत काय करणार, आता मी ना आता मी काय करते, हे सगळं टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. चला आता माझं सगळं घेऊन झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. आणि शक्यतो पिठाच्या वरती दाखवले म्हणजे तुम्हाला इझिली दिसेल की माईक मी काय काय टाकले. चला बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आपलं पीठ आहे, हे आहे बटाटा आणि हळद आणि हे आपलं वाटलेला मसाला आणि नमक एवढं टाकलेलं आहे मी आता. आणि हळद जरा मला जास्त लागते, म्हणजे येलोइश पराठा लागतो, त्यामुळे मी हळद जरा जास्त टाकले. ओ बेटा, हे विहानाला बघा आता काम कसं करायचं सांगा बघू, हे उचलून घे म्हणते बघा. बघा गाडी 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 दाखवू, बाबांना सांग ना, बाबा दाखवतील. बाबा मला गाडी दाखवा. <laughs> टाटा.
तर असं विहानचं काही ना काही विंडोतून गाडी दाखवायला सांगतोय. तर हे बघा, हे असं मी घेतले. हा दिसतोय ओवा, नमक, सॉरी नमक नाही, ओवा, मीठ, हळद, आपला मसाला आणि एवढे इन्ग्रेडियंट्स घेतल्यात. आणि हे बघा इथे ना बाकीचा मसाला निघण्यासाठी मी ह्यात पाणी टाकलं, तर हे पाणी मी ह्यात टाकून देते, म्हणजे आपला उरलेला मसाला पण यूज होतोय, है की नाही, आणि आपला पूर्ण मसाला आपल्याला मिळतोय. चला आता मी ना पटापट पीठ मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ओके, चला I hope तुम्हाला ही रेसिपी म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्स काय काय ते टाकलेले समजले असेल. आणि आता ना मी फटाफट पीठ मळून घेते आणि पीठ मळल्यानंतर तुम्हाला दाखवते. ओके, तर हे बघा माझं पीठ मळून झालेलं आहे. आणि एक प्रॉब्लेम फक्त झाला आहे काय, तर माझे बटाटे जरा अजून शिजायचे बाकी होते, म्हणजे अजून शिजायला हवे होते. तर त्यामुळे बघा तुम्हाला इथे दिसत असेल थोडेसे बटाटे बटाटेच राहिले. तुम्ही काय करा, श बटाटे शिजवताना थोडं जास्त शिटी घ्या आणि थोडं जास्त वेळ शिजवा, जेणेकरून काय होते मॅश करताना आपल्याला जास्त त्रास होत नाही आणि लगेच मॅश पण होतात आणि हे असे लम्स राहत नाहीत. आलं का लक्षात? असे लम्स राहत नाहीत. आता मला हे लम्स हाताने फोडावे लागतात, तर खूपशे बऱ्यापैकी मी फोडलेत. थोडासा माझा बटाटा अजून शिजायला हवा होता. बाकी पीठ मस्त रेडी झालं आहे माझं. आणि आता मी फक्त आता ह्याला रेस्ट करायला ठेवणार एक पंधरा दहा पंधरा मिनटं आणि मग लाटायला घेणार. तोपर्यंत माझी बाकीची कामं करून घेते. आता तुम्हाला सांगते, मम्मी ना जाता जाता म्हणजे शेतात जाता जाता बटाटे पण शिजवून गेले आणि पीठ अरे डाळ पण शिजवून गेले वरणसाठी, कारण वरण करायचं आहे आज. चला तर आता मी पीठ मळून ठेवले आणि आता वरण करून घेते फटाफट. हे बघा इथे वरणाची तयारी झाली, इथे आपली डाळ आहे, थंड झाली आता. <laughs> ते मला गरम तवा गरम कुकरला हात लावते की काय. चला आता फटाफट चिरून घेते मी हे. इधर पकडा पकडी का खेल हो रहा है, पकडो पकडो. हे सिया सिया हळू पळायचं लागेल बरं का. सिया इथं मध्ये मिडलला खेळायचं बघ, खाली बसून खेळ, इथे खाली बसून खेळ लागत नाही. मला काम आहे की नाही खूप, मला दमू नको आता. हां हां टॉटोश टॉटोश खेळा, ये तसं नको खेळू, टॉटोश खेळ. हे काय पराठे चालू आहे, ते बघा एक पराठा झाला.
का ग
दे दाखव पराठा.
का ग मम्मा का पराठा करते?
बाबा गावाला जाणार आहेत ना, त्यासाठी पराठे करते.
हां
तू झोपली होतीस तेव्हा सगळी तयारी करून ठेवली, आता फक्त लाटते.
हां,
खाऊन दाखवतेस काय, सांगतेस काय कसे झाले
नको, सगळ्यांचे नंतर बाबा गेल्यानंतर दाखवते जेवताना.
का? दाखव की नमक बिमक आहे का सांग की मला बघून.
हां हां, एक तर थांबा गाईच.
चालू तुला
चांगलं झालं,
कसं झालंय?
छान.
छान झालंय? मागे जायचं.
इथं स्टडी चालू आहे माझा.
चला तर आता वाजलेत रात्रीच्या दहा आणि आमचे पप्पा आता चाललेत गावाला, आमच्या मामाच्या गावाला चाललेत. आणि
लग्नासाठी लग्न.
लग्न आहे.
लग्न आहे आमच्या मामाच्या मुलाचं, त्या लग्नासाठी चाललेत. आणि आता आमची जी आई होती म्हणजे आजी, माझ्या मम्मीची आई, तिची खूप आठवण येते. आता ती नाही आहे ह्या जगात, पण ह्या स्पेशल दिवशी ती पाहिजे होती.
हम्म.
पण असो आता काय.
हम्म.
आणि आता
हा.
हा आई कुठे जरी असली तरी आपल्यासोबतच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंयच. आणि आता पप्पा चाललेत, अकरा वाजता ट्रेन आहे, तर दहा वाजता एक तास आधी म्हणजे जरा लवकर जाऊन बसलं कसं गडबड होत नाही.
हा, म्हणजे दहा पंधरा मिनिटं जायला लागतात ना स्टेशनला.
हां, इथून स्टेशन लांब आहे आमच्या इथून, मग त्यामुळे जायला दहा पंधरा मिनटं तिथं बघू बसून जरा निवांत, गडबड नको म्हणून लवकर चालले.
हम्म. हम्म.
आणि हम्म.
गाडी कधी कधी लवकर येते असं पण होते आणि लेट पण होऊ शकते गाडी.
मामा बोल.
आणि अतुल चाललाय सोडायला आणि पप्पा लवकर
आणि
काम चालू आहे.
या बरं का.
हम्म हम्म लवकर येतो.
आतुल मामा
विहानला बाबांची खूप सवय आहे, त्यामुळे बाबा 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 करत असे सारखा.
खाऊ आणतो काय मुलांना, खाऊ आणतो काय? हम्म.
तर मम्मी आमची दिसत नाही कारण मम्मी आराम करते, कारण शेतातून दमून आले ना, त्यामुळे ती आराम करते.
हम्म, दमून आले ते.
आणि पप्पांना आता आपण बाय करूया, लवकर या.
चला, बाय बाय.
बाबा.